नमस्कार. बरेच ठिकाणी आम्ही सेशन्स घेण्यासाठी हल्ली जात असतो, म्हणजे शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, क्लब्समध्ये, आणि सगळीकडे एक प्रश्न मात्र खूप कॉमन असतो आणि तो म्हणजे मानसिक स्वास्थ्याची गरज काय आहे, म्हणजे त्याच्यासाठी वेगळे एफर्ट्स घेण्याची गरज काय आहे, असा एक प्रश्न असतो. कारण अनेकांचं म्हणणं असतं की दर आठवड्याला आम्ही हॉटेलमध्ये जातो, कॉफी पितो, फॅमिलीबरोबर जातो, मित्रमैत्रिणींबरोबर जातो एन्जॉय करायला. त्याचप्रमाणे कधी कधी आम्ही ट्रिपला पण जात असतो अधूनमधून. तर हे सगळं मानसिक स्वास्थ्यासाठीच आम्ही करत असतो, तर मग अजून वेगळे एफर्ट्स घेण्याची गरज काय? तर मित्रमैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा सगळं चांगलं चाललेलं असतं, म्हणजे आपल्या मनासारखं सगळं घडत असतं, त्यावेळी आपण जेव्हा ह्या गोष्टी करतो तेव्हा आपलं मानसिक स्वास्थ्य हे आपण तपासायचं नसतं. तर ज्यावेळी आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात, आपल्या आयुष्यात काही अडचणी येतात, आपल्या आयुष्यात काही चॅलेंजेस येतात, किंवा कुठलीच गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसते, किंवा आजूबाजूची लोकं कळत नकळत किंवा जाणीवपूर्वक आपला अपमान करतात, आपला इगो हर्ट करतात किंवा आपल्या मनाविरुद्ध वागतात, त्यावेळी आपण कसे वागतो, आपल्या मनात काय विचार येतात, आपल्या मनात काय भावना येतात आणि ती स्थिती आपण कशी हाताळतो, ह्यावर आपलं मानसिक स्वास्थ्य हे अवलंबून असतं. आणि बरेच वेळा म्हणजे आजकाल आपण जर आजूबाजूला पाहिलं आणि कधीतरी स्वतःचं पण इंट्रोस्पेक्शन केलं तर आपल्याला लक्षात येतं की जेव्हा विपरीत परिस्थिती येते, मनाविरुद्ध काहीतरी घडतं, तेव्हा आपल्या विचार आणि भावना आपल्याला हाताळायला समस्या येतात आणि त्यामुळे कळत नकळत आपली कृती ही नकारात्मक होते किंवा चुकीची होते. आणि आजूबाजूलासुद्धा अशा असंख्य घटना आपल्याला घरापासून रस्त्यामध्ये आणि ऑफिसमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, क्लासमध्ये प्रत्येक ठिकाणी अशा घटना आपल्यासमोर वारंवार घडत असतात. आणि हेच मित्रमैत्रिणींनो मानसिक अस्वास्थ्याचं लक्षण आहे. तर समाजात हे मानसिक अस्वास्थ्य दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि म्हणूनच मानसिक स्वास्थ्याबद्दल आपण जागरूक असणं गरजेचं आहे. विपरीत परिस्थितीत आपण आपले विचार, भावना कशा हाताळतो आणि त्या अनुषंगाने आपण कशी कृती करतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच आपल्याला काही स्टेप्स घेणं गरजेचं आहे ज्याने आपण मानसिक दृष्टिकोनातनं स्वस्थ होऊ. आणि ही जी स्टेप आहे ह्या स्टेप बाय स्टेप आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजे अचानक काही आपण एका दिवसात मानसिकदृष्ट्या स्वस्थ होणार नाही. तर नेहमीच आम्ही अनुभूतीमध्ये जे शेअर करतो त्या ट्वेल्व हेल्दी हॅबिट्स आपण रेग्युलरली फॉलो केल्या तर आपोआपच मानसिक स्वास्थ्यामध्ये आपल्याला सुधारणा झाली हे जाणवेल. आणि मग हार्डली काही चार पाच महिन्यात तुम्हाला जाणवेल की आधी आणि नंतर, म्हणजे बिफोर आणि आफ्टर, काही महिन्यांपूर्वी मी माझ्या विचार, भावना आणि कृती कशी हाताळत होतो आणि आज कशी हाताळतो आहे हे तुम्हाला बारा हेल्दी हॅबिट्स फॉलो केल्यावर लक्षात येईल. मला खात्री आहे तुम्ही याची अनुभूती घ्याल. धन्यवाद.